प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी एका नामांकित शाळेमध्ये चार वर्षांच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार झालाय. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. शाळेतील मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ नगर शहरातील हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलनं शहरातून मूकमोर्चा काढून या घटनेचा निषेध केला. या मूकमोर्चाचं नेतृत्व तीन वर्षाच्या गणिष्का चिलका हिनं केलं.
आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहे, कारण की आम्हा बदलापुरात घडलेल्या एका घटनेमुळे आम्ही इथं आलेलो आहे. अक्षय शिंदे नावाच्या एका नराधमाने दोन दोन नर्सरी म्हणजे दोन प्रायमरी क्लासेसच्या मुलांवर बलात्कार केला आहे, म्हणून आम्ही इथे मुलींना न्याय द्यायला आलो आहे.
अक्षय शिंदेनी दोन मुले मुलीवर अत्याचार केला आहे, त्यामुळे त्याला दो त्याला फाशी दिली पाहिजे.
आज मेहर इंग्लिश स्कूल से मौन रैली निकाली गई थी। अक्षय शिंदे ने जो भी गलत काम किया है, इसके लिए हम सब यहाँ कलेक्ट्रेट में आज इकट्ठे हुए हैं ताकि उसे फांसी दी जाए।
हा मोर्चा शहरातील दादा चौधरी विद्यालयापासून पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, नवी पेठ, चितळे रोडमार्गे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोहोचला. या मूकमोर्चामध्ये शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला. एका रात्रीत नोटबंदी केली जातीये, एका रात्रीत लॉकडाऊन होतं, पंधराशे रुपयांचं आमिष दाखवलं जातं. मग एकाच रात्रीत जर सर्व निर्णय होत असतील तर या आरोपींना एकाच रात्री का फाशी दिली जात नाही, असाही सवाल प्राचार्य अनुराधा झगडे यांनी विचारलाय.
की नोटाबंदी एका रात्रीतून होऊ शकते, लॉकडाऊन एका रात्रीतून होऊ शकतं, एका रात्रीतून सगळे निर्णय घेतले जातात, पंधराशे रुपयाचं आम्हाला आमिष दाखवलं जातं. मग ही जी घटना घडली आहे, या अत्याचारी जो आहे त्याला का एका रात्रीतून फाशी दिली जात नाही? आज आमच्या सर्व महिला, मुली आणि आम्ही सर्वजण असुरक्षित वातावरणात वावरत आहोत. आम्हाला कोणी वाली आहे की नाही? आम्हाला सरकारचे पंधराशे रुपये नकोत, पण आम्हाला सुरक्षितता हवी, हीच आमची मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सर्व मेहर इंग्लिश स्कूलचे प्रातिनिधिक स्वरूपात माता, पालक, विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षिका येथे आलो आहोत. आमची एकच मागणी आहे, शासनाने याचा गांभीर्याने विचार करून आमची जी महिलांची असुरक्षितता आज महाराष्ट्रात झाली आहे त्यामुळे या जो आरोपी आहे त्याला ताबडतोब फाशी देण्याची त्यांनी ताबडतोब निर्णय घ्यावा आणि आमच्या महिलांना त्यांनी न्याय द्यावा.
लाडक्या बहिणीला पैसे नको, सुरक्षा द्या अशा विविध आशयांचे फलक घेऊन मोठ्या संख्येनं महिला यात सहभागी झाल्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.